पुढच्या बातमीकडे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भातील एक अपडेट समोर येते. देशमुख कुटुंबियांचा न्यायालयामध्ये जबाब नोंदवणार आहे. संतोष देशमुख यांच्या पत्नी अश्विनी देशमुख आणि भाऊ धनंजय देशमुख हे जबाब देणार आहेत. देशमुख कुटुंबियांचा न्यायालयामध्ये जबाब नोंदवला जाणार आहे. देशमुख हत्या प्रकरणानंतर या संपूर्ण प्रकरणाची चौकशी सुरू आहे. एस I टीचं पथक, सी I डीचं पथक या सगळ्या प्रकरणामध्ये चौकशी करत आहे. जे नऊ आरोपी आहेत त्यांच्यावरती मकोका लावण्यात आलेला आहे. एस I T आणि सी I डीमधले जे अधिकारी आहेत त्यांच्या त्यांची देखील बदली ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये करण्यात आलेली आहे आणि आता देशमुख कुटुंबियांचा न्यायालयामध्ये जबाब नोंदवला जाणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घ्या. उद्धव मोरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. उद्धव, संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भातली ही महत्त्वाची अपडेट म्हणावी लागेल. आता धनंजय देशमुख आणि संतोष देशमुख यांची पत्नी अश्विनी देशमुख यांचा देखील जबाब नोंदवला जाणार आहे.
नक्कीच तेजस, आपण बघितलं तर आता या सगळ्या संतोष देशमुख हत्या प्रकरणाचं न्यायालयीन जे आहे ते कामकाज पुढे चाललेलं आहे आणि एक यामध्ये संतोष देशमुख यांची पत्नी अश्विनी देशमुख यांचं काय म्हणणं आहे आणि त्यांचे बंधू धनंजय देशमुख यांचं या सगळ्या प्रकरणात काय म्हणणं आहे हे आज न्यायालय जाणून घेणार आहे. त्यांचे जबाब जे आहे ते केज न्यायालयामध्ये घेण्यात येणार आहेत. कशा पद्धतीने घटना आहे, या घटनेमध्ये काय त्यांचं म्हणणं आहे, या सगळ्याचा जबाब जो आहे तो आज केज कोर्टाकडून घेतला जाणार आहे. त्यामुळं जी देशमुख कुटुंबियांची भूमिका आहे, त्यांचं म्हणणं आहे ते कोर्टाच्या माध्यमातून आपल्याला कळणार आहे.
अगदी अगदी धन्यवाद उद्धव, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.